नमस्कार शेतकरी मित्रांनो, एस पी Farming Engineer या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी आतापर्यंत mahadbt पोर्टलवरती विविध योजनांसाठी ऑनलाईन अर्ज सादर केले असतील तर त्या शेतकऱ्यांकरता एक आनंदाची बातमी आहे, कारण सप्टेंबर दोन हजार चोवीसची जी निवड यादी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे आणि तीच यादी आपण आज बघणार आहोत. तर मित्रांनो, या ठिकाणी बघा, आपल्याला सिंचन साधने व सुविधा असेल, त्यानंतर फलोत्पादन असेल, कृषी यांत्रिकीकरण योजना असेल, एस सी एस टीसाठी विशेष योजना असतील, तर अशा सर्व योजनांसाठी निवड यादी जी आहे ती प्रसिद्ध झालेली आहे. तर मित्रांनो, सिंचन साधने सुविधामध्ये ठिबक सिंचन, त्यानंतर तुषार सिंचन, पीव्हीसी पाईपची योजना, कृषी यांत्रिकीकरणमध्ये ट्रॅक्टर अनुदान, पॉवर टिलर, त्यानंतर आता जे बॅटरी ऑपरेटेड फवारणी पंप होते ते किंवा पॉवर स्नॅपसॅक स्प्रेयर असे विविध त्या ठिकाणी घटक आहेत. फलोत्पादनमध्ये फळबाग लागवड असेल, त्यानंतर शेडनेट असतील, पॉलीहाऊस असतील, अशा योजनांसाठी आपण अर्ज सादर करू शकतो. एस सी एस टी यांना विशेष योजना म्हणून विहिरी असतील, नवीन विहिरीचं बांधकाम किंवा जुन्या विहिरी दुरुस्ती असतील, त्यांना इलेक्ट्रिक कनेक्शन असेल, अशा वेगवेगळ्या योजना त्या ठिकाणी आहेत. तर मित्रांनो, जास्त वेळ वाया न घालवता आपण बघूयात की या यादीमध्ये नेमके कुठले कुठले घटक आहेत. आणि बऱ्याच शेतकरी मित्रांची कमेंट असते की निवड यादी कधी लागेल, निवड यादी कधी लागेल, आणि काही शेतकरी सांगतात की तीन वर्ष झाले, चार वर्ष झाले ऑनलाईन अर्ज सादर केले पण निवड होत नाही. तर मित्रांनो, त्या ठिकाणी निवडीचे काही निकष असतात आणि त्या निकषामध्ये जर आपला अर्ज त्या ठिकाणी पात्र ठरला तरच तुमची जी आहे ते निवड होते. त्यामुळे अर्ज करायचा आहे आणि आपला म्हणजे आपल्यापैकी बरेच शेतकरी आहेत ज्यांची निवड सुद्धा होते. तर आता आपण यादी बघणार आहोत आणि त्या यादीमध्ये आपण बघणार आहोत की कुठकुठल्या घटकांसाठी या ठिकाणी निवड यादी जाहीर झालेली आहे. तर मित्रांनो बघा, आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस ची निवड यादी आहे आणि जवळपास वीस हजार तीनशे सत्तावीस पानांची निवड यादी आहे मित्रांनो. आणि या निवड यादीची जी लिंक आहे ती आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असेल, त्या ठिकाणी तुम्ही ही जी पी डी एफ आहे, ही निवड यादी आहे ती डाउनलोड करू शकता. मित्रांनो, तसं तुम्हाला ही ही निवड यादी डाउनलोड करण्याची आवश्यकता नाही, कारण की ज्या शेतकऱ्यांची निवड होत असते त्या शेतकऱ्यांना त्यांच्या मोबाईलवरती एस एम एस येतो आणि त्या मोबाईल एस एम एसद्वारे सुद्धा आपल्याला कळू शकते. तर मित्रांनो बघा, आता आपण बघूया की कुठल्या कुठल्या घटकांसाठी ही यादी प्रसिद्ध झाली आहे. तर या ठिकाणी आपण बघू शकता फार्म मेकॅनायझेशन म्हणजे कृषी यांत्रिकीकरण आणि समोर आपण बघू शकता की डेव्हलपमेंट ऑफ हॉर्टिकल्चर. तर या ठिकाणी बघा, पॉवर टिलर या घटकासाठी या शेतकऱ्याची निवड झालेली आहे. आता बरेच शेतकरी म्हणतात की आमची निवड होत नाही आणि यादी कधी लागेल, तर त्या लोकांसाठी हा व्हिडिओ आहे. मित्रांनो, तुमची निवड होण्यासाठी काही गोष्टी आवश्यक असतात, जसे की तुम्ही तुमच्या अकाउंटमध्ये जी प्रोफाईल असते ती शंभर टक्के पूर्ण झालेली असली पाहिजे. पिकांची निवड जी आहे ती अगदी महत्त्वपूर्ण करायची असते. जे पीक तुमच्या शेतात आहे तेच पीक तुम्हाला लावायचं आहे.
त्यानंतर काही घटक असे आहेत की जसं तुम्हाला जो प्रिफरन्स असते, प्राधान्य क्रमांक, तो व्यवस्थित द्यायचा असतो आणि ह्या सगळ्या गोष्टी जर क्लिअर असल्या तर तुमची निवड होते. त्यामध्ये बाकी घटक सुद्धा असतात, म्हणजे प्रत्येक जिल्ह्यावर जो निधी आहे तो वाटून दिलेला असतो, तर त्या जिल्ह्याकरता त्या पर्टिक्युलर घटकाचा निधी जर उपलब्ध असेल तर तुमची निवड होऊ शकते. तर बघा, ही जी आहे ही पॉवर टिलरसाठी पण यादी आहे, ज्या शेतकऱ्यांनी पॉवर टिलरसाठी अप्लिकेशन केलं असेल. त्यानंतर आपण जर खाली आलो तर तुम्हाला या ठिकाणी जे आपले पॉवर स्प्रेयर आहेत, नॅपसॅक पॉवर स्प्रेयर, त्यासाठी सुद्धा निवड झालेली दिसेल. बघा, पॉवर स्नॅ नॅपसॅक स्प्रेयर किंवा पॉवर ऑपरेटेड स्प्रेयर, हे बघा, हे जे शेतकरी आहेत अकोला जिल्हा तालुका अकोट येथील, तर यांची सुद्धा निवड या पॉवर स्प्रेयरसाठी झाली आहे. त्यानंतर आपण जर आणखी समोर बघितलं तर या ठिकाणी कांदा चाळ, जो कांदा चाळ हा घटक आहे त्यासाठी सुद्धा या ठिकाणी शेतकऱ्यांची निवड झालेली आहे. त्यानंतर बघा, प्लास्टिक मल्चिंग, ज्या आपण शेतात मल्चिंग वापरतो त्या घटकासाठी सुद्धा निवड झाली आहे. त्यानंतर पॅक हाऊस, साठवणी गृह ज्याला मराठीत म्हणतो, पॅक हाऊससाठी सुद्धा निवड झालेली आहे. समोर जर आपण गेलो तर हनी बी कॉलनी आणि बी किपिंग, म्हणजे आपण मधुमक्षिका पालन म्हणतो, त्या घटकासाठी सुद्धा या ठिकाणी निवड झालेली आपल्याला दिसत आहे. समोर या यादीमध्ये पॉली हाऊस असतील, शेडनेट असतील, या घटकांसाठी सुद्धा निवड झालेली आपल्याला दिसेल. तर मित्रांनो, यादी खूप मोठी आहे, आपण ती डाउनलोड करून बघू शकता. आता मला शेतकऱ्यांना हे सांगायचं आहे की वेगवेगळ्या घटकांसाठी वेगवेगळी त्या ठिकाणी निवड यादी लागत नसते. एकाच यादीमध्ये तुमचं कृषी यांत्रिकीकरण अभियान असेल, त्यानंतर फलोत्पादनच्या ज्या योजना आहेत त्या असतील, सिंचन साधने सुविधा त्या संबंधी योजना असतील, त्यानंतर एस सी एस टी या कॅटेगरीकरता विशेष योजना असतील, तर या सर्व योजनांची एकच निवड यादी लागते. आता निवड यादी नेमकी केव्हा लागते हे नक्की सांगता येणार नाही, पण प्रत्येक महिन्यात किंवा महिन्यातून दोन वेळा ही यादी प्रसिद्ध होत असते. आता आपण समोर जर बघितलं तर बघा, ड्रीप इरिगेशनसाठी सुद्धा या ठिकाणी शेतकऱ्याची निवड झालेली आहे. त्यानंतर जे शेतकरी एस सी एस टी कॅटेगरीमध्ये असतील त्या शेतकऱ्यांसाठी नवीन विहीर बांधकाम यासाठी सुद्धा निवड झालेली आपल्याला दिसत असेल. तर ही निवड यादी आपण डाउनलोड करू शकता आणि आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला त्याची लिंकसुद्धा दिसेल. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी ऑनलाईन अर्ज सादर केले असतील त्या शेतकऱ्यांची या ठिकाणी निवड यादी आपण बघू शकता. आता ज्या शेतकऱ्यांची निवड कधीच होत नाही त्या शेतकऱ्यांनी आपलं mahadbt अकाउंट लॉग इन करून चेक करणं गरजेचं आहे किंवा आपली प्रोफाईल जी आहे ती अपडेट करणं सुद्धा गरजेचं आहे. त्या ठिकाणी जर काही नवीन माहिती असेल ते तुम्हाला त्या ठिकाणी एंटर करायचे. तर मित्रांनो, ही निवड यादी डाउनलोड करू शकता आणि डाउनलोड जरी केलं नाही तरी तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती निवडीचा एस एम एस येत असतो जर तुमची निवड झाली तर. तर मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.